Amravati शहरातील मध्यवस्तीत असलेले सायन्स कोर वॉल कंपाऊंड बांधकाम आणि मेळघाटातील पाणी टंचाईला घेऊन Amravati च्या जिल्हा परिषदेमध्ये सोमवारी झालेली जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा चांगलीच लक्षवेधी ठरली. सोमवारी Amravati जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहामध्ये पार पडली. कोरोना बाधितांचे वाढते प्रमाण लक्षात घेता या बैठकीच्या दरम्यान कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे योग्य ते पालन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेची मालमत्ता असलेल्या सायन्स कोर मैदानावर वॉल कंपाऊंडचे काम सुरू आहे. सदर कामामध्ये सिमेंट ब्लॉकचा वापर न करता विटांचा वापर करावा असे आदेश मागील स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान देण्यात आले होते, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे या कामांमध्ये चाळीस टक्केपेक्षा जास्त सिमेंट ब्लॉकचा वापर केला असल्यास सदर कामाची बिले काढण्यात येऊ नये असे आदेश जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी या बैठकीदरम्यान दिले आहेत. त्याचबरोबर चिखलदरा तालुक्यामध्ये काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन न केल्यामुळे तेथील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे, असा प्रश्न सभापती दयाराम काळे यांनी उपस्थित केला होता. ज्या ठिकाणी नागरिक राहतात त्याच ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या योजना राबवाव्या अशी मागणी त्यांनी बैठकीदरम्यान केली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख यांनी यावेळी दिले आहेत. या बैठकीला उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती दयाराम काळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे यांचेसह सर्व सदस्य आणि सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कोरोना नियमावलीचे पालन करत विभाग प्रमुख आणि ग्रामीण भागातील सदस्यांनी ऑनलाईन या बैठकीला उपस्थिती दर्शविली होती. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.